अष्टविनायक यात्रा प्रत्येक गणेश भक्ताची मनापासूनची इच्छा की एकदा तरी अष्टविनायक दर्शन व्हावे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अष्टविनायक दर्शन कसे करावे, या ठिकाणचा रूट कसा आहे, जेवणाची आणि राहायची सोय कुठे आणि कशी होऊ शकते, अष्टविनायक दर्शनामुळे आपल्याला काय फळ मिळते, महत्त्वाचं म्हणजे प्रवासामध्ये वाहतुकीचे नियम नाही पाळले तर आपल्याबरोबर काय घडतं, अनएक्सपेक्टेड ठिकाणी दिसलेला अतिशय विषारी असा घोणस साप, या संपूर्ण यात्रेमध्ये आपण कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजेत आणि या यात्रेची सुरुवात आणि शेवट हा कशा पद्धतीने करावा, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. Ganapati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. सकाळी साडेपाच वाजता गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही अष्टविनायक यात्रेला सुरुवात केली. संपूर्ण अष्टविनायक दर्शनाचे अंतर भरपूर असल्यामुळे सकाळी टाकी फुल करून आम्ही बारामती ते मोरगाव असा तब्बल पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून सकाळी सहा वाजता मोरगाव या ठिकाणी आम्ही पोहोचलो. अष्टविनायक यात्रेसाठी या ठिकाणाहून एक नारळ घ्यायचा आणि तो अष्टविनायकाच्या चरणी अर्पण करून त्याच नारळाचे घरी जाऊन प्रसाद बनवून सर्वांमध्ये त्याचे वाटप करायचे अशी प्रथा आहे. बारामती तालुक्यातील मोरगाव हे मंदिर करा नदीच्या काठावर वसलेले आहे. सिंदुरासूर या राक्षसाचा वध करण्यासाठी गणपती मोरावर बसून या ठिकाणी आलेले, म्हणून या ठिकाणचे मोरगाव मयुरेश्वर असे नाव पडलेले आहे. अष्टविनायक यात्रा या यात्रेसाठी एक नियोजित क्रम आहे, पण आम्हाला एका लग्न समारंभासाठी जुन्नरला जायचे होते, म्हणून हा क्रम आम्ही आमच्या पद्धतीने कस्टमाइज केला. मोरगाव ते पालीचा बल्लाळेश्वर हे अंतर एकशे ऐंशी किलोमीटर असून आम्हाला चार तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागले. या रूटमधील आकर्षक ठिकाण म्हणजे आपल्या आवडतीचा ताम्हिणी घाट. मस्त नागमोडी वळणं घेत आपण पाली बल्लाळेश्वर या ठिकाणी चार ते पाच तासामध्ये पोहोचलो.
रस्त्यामध्येच सह्याद्रीतील सुधागड हा किल्ला निदर्शनास येतो. सुधागड तालुक्यातील पाली या ठिकाणी हे मंदिर आहे. हे एकमेव असे मंदिर आहे जिथे गणपतीचे भक्त बल्लाळ यांच्या नावावरून या ठिकाणचे बल्लाळेश्वर असे नाव ठेवण्यात आले आहे. मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे. तसेच दुपारच्या वेळी या ठिकाणी महाप्रसाद देखील असतो. दर्शन करून आम्ही पालीवरून वरदविनायक महड या ठिकाणी निघालो. हे अंतर ऐंशी किलोमीटर असून आम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी दीड तास लागला. या ठिकाणी पण संपूर्ण रोड चांगला आहे, फक्त मंदिराच्या जवळ अगदी एक ते दीड किलोमीटरचा रस्ता थोडा खराब आहे. आणि हे आमचं नशीबच म्हणावे की संपूर्ण अष्टविनायक यात्रेमध्ये कुठल्याही गणपतीपाशी आम्हाला दोन ते पाच मिनिटाच्या आतमध्ये दर्शन मिळाले. अशा प्रकारे वरदविनायक महडचे दर्शन झाले. महडचे दर्शन करून आम्ही चिंतामणी थेऊर या ठिकाणी निघालो. हे अंतर एकशे सत्तर किलोमीटर असून पाच तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागले. महड, लोणावळा, पुणे, थेऊर असा पूर्ण रूट होता. मंदिराच्या बाजूलाच प्रशस्त असे पार्किंग आहे. हे ठिकाण हवेली तालुक्यातील मुळा मुठा नदींच्या संगमावर आहे. सर्व भक्तांची चिंता दूर करणारा असा हा चिंतामणी. आजच्या यात्रेचा आपला मुक्काम चिंतामणी थेऊर या ठिकाणी होता. मंदिराच्या बाजूला अनेक असे भक्तनिवास आहेत, त्यापैकीच एका भक्तनिवासामध्ये आपला मुक्काम होता. साधारणतः पाचशे ते हजार रुपयामध्ये या ठिकाणी रूम आहेत. आणि या ठिकाणी हॉटेल जोशी या ठिकाणी जेवणाची उत्तम सोय आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता महागणपती रांजणगाव या ठिकाणी आम्ही निघालो. थेऊर ते रांजणगाव हे अंतर चाळीस किलोमीटर असून एक तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागतो. अष्टविनायकांपैकी महागणपती हे नावाप्रमाणेच भव्य आहे. कथेनुसार त्रिपुरासूरला मारण्यासाठी गणेशाने देवांना महाशक्ती दिलेली, त्यामुळे यांचे नाव महागणपती असे आहे.
रांजणगाव ते लेण्याद्री हे अंतर ऐंशी किलोमीटर असून येथे पोहोचण्यासाठी आम्हाला दोन तास लागला. हॉटेल परिवार या ठिकाणी कढीवडा आणि मिसळ याला तोडच नाही. असा दमदार नाश्ता करून आम्ही पुढे लेण्याद्रीला निघालो, कारण पुढे आपल्याला चढाई करायची होती. या ठिकाणी मित्रांनो माकडांचा खूप त्रास आहे, तर याची तुम्ही थोडीशी काळजी घेऊन येथे जा. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही फिरत असाल तर काळजी घेणं खूप गरजेचं आहे. अतिशय घातक आणि विषारी असलेला घोणस साप या ठिकाणी होता. लेण्याद्री या ठिकाणी डोंगरामध्ये अनेक अशा गुहा आहेत. त्या गुहेमध्ये अनेक अशी शिल्पकला आहे. या ठिकाणचे नाव गिरिजात्मक लेण्याद्री. गिरिजा म्हणजे पार्वती. त्यांच्या तपश्चर्येतून या गणपतीचा जन्म झाला, म्हणून याचे नाव गिरिजात्मक लेण्याद्री. लेण्याद्रीहून आपण ओझरच्या दिशेने निघालो. जुन्नरहून जाताना शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीचे दर्शन होते. विघ्नेश्वर ओझर या मंदिराचे अनेक विशेषता आहेत, जसे की या मंदिराचा संपूर्ण कळस सोन्याचा आहे. मंदिराच्या बाजूला भव्य अशी कुकडी नदी आहे. भक्तांचे दुःख दूर करणारा असा हा विघ्नेश्वर. या यात्रेतले आपले शेवटचे अष्टविनायक म्हणजे सिद्धेश्वर सिद्धटेक. ओझर ते सिद्धटेक हे अंतर एकशे चाळीस किलोमीटर असून या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला चार तास लागले. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. भक्तांच्या प्रत्येक कार्याला सिद्धी देणारा असा स्वयंभू गणपती म्हणजे सिद्धेश्वर सिद्धटेक. या अशा पद्धतीने आपले अष्टविनायकाचे दर्शन पूर्ण झाले. पण या यात्रेमध्ये परत एकदा आपण अष्टविनायकाच्या चरणी अर्पण केलेला जो नारळ आहे तो परत पहिला गणपती मयुरेश्वर मोरगाव या ठिकाणी घेऊन जायचा असतो. त्यावेळी रात्रीचे अकरा वाजलेले आणि मंदिर बंद झालेलं. मग तो नारळ आम्ही मंदिराच्या पायरीला अर्पण करून घरी घेऊन आलो. अशा प्रकारे आमचे अष्टविनायकाचे दर्शन पूर्ण झाले.